अंबरनाथच्या खुंटवली ShivSena शाखेने SaiCityHospital यांच्या सौजन्याने शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भवानी चौक येथील खुंटवली शाखेत रविवारी मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व भवानी मातेच्या प्रतिमेस युवा सेना कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या तपासणी शिबिरात E C G, two D echo, मधुमेह, रक्तदान तपासणी आदी तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आल्या. तसेच सहभागी झालेल्या नागरिकांना मोफत औषधांचं देखील वाटप करण्यात आलं. तर अँजिओप्लास्टी, पेसमेकर, डायलिसिस, थायरॉइड, गर्भाशयाची गाठ, किडनी स्टोन आदी महागड्या तपासण्या देखील यावेळी करण्यात आल्या. त्याचबरोबर ईशा नेत्रालय यांच्या सौजन्याने मोफत डोळे तपासणी शिबिराचा देखील लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, योगेश गोरे, इमाम शेख, आकाश चलवादी, शाखा प्रमुख भरत पेटकर आदी मान्यवर उपस्थित होते.
ShivSena खुंटवली विभागीय शाखेच्या वतीने आज अ, नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही इथे केलेलं आहे. ShivSena ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांचं ध्येय लक्षात घेऊन आज आम्ही या नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. याला अ, ज्येष्ठ नागरिकांचा खास करून आणि लहान बालकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर अ, एक अ, उन्हाळा वाढता उन्हाळा बघता, जास्त गरमी बघता अ, कलिंगडाचा एक ज्यूस चं वाटप देखील आम्ही इथं ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे जे जे काही आर अ, अ, रुग्ण येणार रुग्ण येत आहेत त्या रुग्णांसाठी मोफत मेडिसिनची व्यवस्था आम्ही केलेली आहे, त्यांचे ई सी जी काढण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हा सर्व कार्यक्रम ShivSena विभागीय खुंटवली शाखा आणि SaiCityHospital AMBERNATH पूर्व यांच्या मार्गदर्शनाखाली इथे होत आहे. सर्व आमचे अ, या खुंटवली विभागातले सर्व पदाधिकारी, या शाखेचे शाखा प्रमुख भरत पेटकर असतील, आकाश जामसे असतील, आमचे आढाव साहेब असतील, योगेश गोरे असतील, सर्वच या ShivSena खुंटवली विभागाच्या शाखेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि सर्व युवक पदाधिकारी या यावेळेस उपस्थित आहेत.
आज दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी ShivSena शाखा खुंटवली व युवा सेना यांच्या वतीने शि आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. तरी स या आरोग्य शिबिरासाठी अ, नागरिक अ, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.